नाही.
हं.
लाईट लाईट ते नाही ना लागत.
नाही.
हा का आला तू काका ये बाहेर जायचं नाही तिकडे बाहेर नाही तिकडे.
आम्ही आता पोचल्यावर मागच्या व्हिडिओत बघितलं असेल तुम्ही, कोल्हापूरवरून देवगडला आलो, थोडीशी चकली चहा खाल्लं असं. संध्याकाळी पोचलो आम्ही त्या वेळानं. आणि हे आंबे आहेत काढून ठेवलेले, आता संपत आले आंबे, हे लास्टचे आंबे आहेत उरलेत. लगेच आंबे पण, आंब्याची प्लेट पण आली. तर आलं की रोज दुपारी जेवल्यानंतर, रात्री जेवल्यानंतर अशी आंब्याची डिश भरून येते. गेल्या गेल्या आंबे खायला बसले मी.
भाऊजींना बोलवा की वेपर्स तेन खायला, वेपर्स खायला बोलवा.
त्या दिवशी काय मग वेळ झाला त्यामुळे बसलो असंच गप्पा मारत. हे दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे, कोकणातली छान सकाळ, मस्त वाटतं तिथं सकाळी सकाळी. बाहेर सगळे झाड आहेत, चाफ्याचे हे दोन गेटजवळ झाड आहेत. मागच्या वेळी थोडी फुलं होती, आता भरपूर फुलं लागलेत, खाली पण पडलेले असतात, ते बघायला छान वाटतं आणि वास पण येत असतो. बाकीचे पण भाज्यांचे पण झाड आहेत, तर कढीपत्ता, कडुनिंब, वांग्याचे, अननस पण आहे, अननस लागलेले दोन. येताना आम्ही ते घेऊन आलो इकडं कोल्हापूरला. चिक्कूचे झाड आहेत, तर केळीचे झाड आहेत, नारळाचे झाड आहेत. हे नवीन घर आहे, इथं पण आहेत भरपूर झाडं, पण जास्त झाडं जुन्या घरी आहेत. जुनं कोकणातलं घर, तिकडं आधी आम्ही तिकडंच राहायचो. आता हे नवीन घर झाल्यापासून जास्त इकडंच राहतात हे, पण तिकडं पण जात असतो आम्ही सुट्टीला गेलो की.
वर आहे, वर वर आहे,
तिकडं छान वाटतंय. तिकडं अजून झाडं आहेत, आंब्याची, नारळाची, फणस, अबोलीचे झाडं, पेरू, चिक्कू, सीताफळ, सगळे झाडं आहेत तिकडं.
वर आहे. आता मी गेलेल ते वर होत.
तिथं आहे, तिथं आहे, तिथं तिथं लाईन आहे खाली. दिसली किती काय तिकडे कुठं जातील ती बघायला.
हे तुळशी वृंदावन कोकणातलं, सगळ्यांच्या घरी असं कोकणामध्ये तुळशी वृंदावन असतंच.
इकडे आवाज येत.
आणि सकाळी सकाळी मावशी पूजा करते याची फूल घालून, संध्याकाळी दिवा अगरबत्ती तुळशीजवळ रोज, आणि नंतर पूजा.
एवढा
दिसलंच नाही म्हणून म्हटलं बघ सकाळपासून
नाही आत्ता होत.
केल्यासारखं केलं. अगं ते बघितलं व्हिडिओत, लिंबू, लिंबूचं झाड. अगं ते काय लागलंय ते असं घस सारखं,
चाफ्याचं
जांभळाच्या घस सारखं कारलं. मग दिसले
आता दिसलं नाही लिंबू तुम्ही बारीक बारीक आहे.
दिसले दिसले.
तुमची तू उठायची त्याच्याकडे काय रीस लागली का? खड्डा पडला नाही काय म्हणता आहे ते नारळ काढायचे का वाळलेले?
नारळ.
वाळलेले सोलायला त्यांना वेळ नाही ना. जायफळ आहे बघ, तर
कुठे आहे जायफळ?
तिथे आहे त्या खाली तळ्यात. आणि ती त्या मिरीच्या ह्याच्यात वाईट नाही काढून ठेवलेली वाळत.
हा हा ते जायफळ, जायफळ बघा त्याच्यात वाळवायला लागतंय काय ग ते?
हो, ते मग मऊ असतंय ते एकदम अगदी लबलबीत फळं.
हा हा जायफळ. आणि कोकिळा ओरडत होती. ये तिकडं. होय, थोडस घातलंय तिखट, थोडस तिखट घातलं. ती घातली मग गवारीत, गवारीमध्ये घातली ती. ए नाही. लिंबू, चिक्कू, गुलाब, वांग पण होतं. जुन्या घरी जास्त झाड आहे तिथल्यापेक्षा खरं. अरे वा, गॉगल उलट घातलायस. हे बघ इथं किती फुल लागलं. हे बघ, हे बघ, वा वा, मस्त ना? हा, हे नारळ काढून ठेवलेत झाडाचे, ते ज्यांना पाहिजे ते घेऊन जातात, ओळखीचे असतील ते. हे नारळ सोलायचं मशीन आहे कोकणातलं, सगळ्यांच्या घरी असतेच, कारण नारळाचे झाडं भरपूर असतात कोकणात, त्यामुळं नारळ सोलायचं म्हणजे सो मशीन पण असते सगळ्यांकडं. आता हे काका सोलत होते, ते मी थोडंसं व्हिडिओ केला आहे त्याचा.
कर ह्या दुधा पिशवी नुसती धर बसतायत काय बघते ना.
हं. हं. रात्री जेवल्यावर पण आम्ही इथं बाहेर फेरी मारत असतो. छान वाटतं इथं सगळे फुलं बघायला, झाडं फुलं आणि वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज पण येत असतात सकाळी. त्यामुळे बाहेर फेरी मारली अंगणात की मस्त वाटतं. वर आहे, वर वर आहे शिवम, वर आहे. आता मी गेलेले ते वर होते.
तिथे आहे तिथे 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 लाईन आहे खाली. दिसली की ती काय तिकडे कुठं जातील ती बघा. रामदासी अग्रगण्य भक्ती
मावशी देवाचं पुस्तक वाचतीये, रोज वाचत असते ती. आणि नंतर दादा म्हणजे तिचे सासरे, काकांचे वडील पूजा करतील नंतर देवाची.
नमस्कार मान तनु शिवशक्ती असे जन्म जाते तिची भाग्यवर्ण तयांजनी तिच्या भक्ताला असा तनु शिवशक्ती असे जन्म जाते तिची भाग्यवर्ण तयांजनी तिच्या भक्ताला असा जन्म झाला. नमस्कार मांड गिळावसी जाता तया बस्करासी तिची राहू तया चंडी मारिता कपळा नमस्कार. लाईट लाईट ते नाही ना लागत, लाईट ते लागत नाही ना.
नाही, असं छोटे छोटे. आम्ही मग नंतर पोहे खाल्ले नाश्त्याला, जेवण तर वेळानं, आणि थोडंसं मिकू हे मी दाखवलेलं सुरुवातीला व्हिडिओला, आधीच्या व्हिडिओमध्ये मिकू नवीन मांजर मस्त येते, त्याच्याबरोबर मस्त टाइमपास होतो. सारखं मी तर त्यालाच घेऊन बसत होते सारखं, पण ते येत नाही जवळ, त्याला खाली खेळायला लागते, फरशीवर झोपायला गार, पण मजा येते त्याच्याबरोबर. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजून येतील कोकणातले व्हिडिओ, ते पण बघा सगळ्यांनी.